मी तर म्हणेल, अरे आहे दोनच एकर वावर, आहे दोनच एकर वावर, पण आख्या महाराष्ट्र सरकारला भारी ठरलाय अशी पावर म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील आहे. म्हणून माझ्या मनोज दादाला सामान्य समजायचं नाही.
वाघ जरांगे पाटील नवा,
जय हो,
मराठ्यात जन्मला छावा,
जय शिवराय.
सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा, मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा,
वा वा.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा,
या.
सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा, मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा.
सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा.
मतासाठी फक्त मतदार, आज येळेले अधिकार, आपण उठले मराठे आज, होते झोपलेले गपगार, रण मैदानी उडतोय दुवा, रण मैदानी उडतोय दुवा, सोबत मराठ्याचा थवार दम असल रोखून, सोबत मराठ्याचा थवार दम असल रोखून दावा.
माझे मर्द मराठ्यांचे वाघ मनोज दादा जरांगे पाटील यांनी तुमच्या आमच्या लेकराच्या उज्ज्वल भविष्याकरता आणि त्याच्या सुरक्षिततेकरता हे उपोषण सुरू केलं. मायबाप, पाटलानी मारली हाक, मराठ्याने घेतली धाव, महाराष्ट्र आमुचे राज्य, शिवबाच आमुचे देव. अरे टिकणार नाही कुणी पुढं, शत्रू तळवे चाटील. मर्द मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटील, मर्द मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटील,
अरे मराठा मनोज जरांगे पाटील, मराठा मनोज जरांगे पाटील,
मर्द मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटील, मर्द मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटील.
मराठा मनोज जरांगे पाटील,
एक मराठा लाख मराठा निघाली सिंह गर्जना,
एक मराठा लाख मराठा
पेटून उठला आज मराठा कडाडली सिंह गर्जना. अरे मरायचं नाही लढायचं, अरे मरायचं नाही आता लढायचं, जर ना आरक्षण भेटेल. मर्द मराठ्याचा ढालवा मनोज माझे मर्द मराठ्यांचे वाघ मनोज दादा जरांगे पाटील यांनी तुमच्या आमच्या लेकराच्या उज्ज्वल भविष्याकरता आणि त्याच्या सुरक्षिततेकरता हे उपोषण सुरू केलं. मायबाप, काय लाभ आहे बरं? ऐशी कळवळ्याची याती करी लाभाविन प्रीती. काहीच प्राप्ती नाही महाराज त्यांना याच्यातून. तरी देखील का मराठा बांधवावरती अन्याय होऊ नये. आज मराठा समाजातील मुलं एका एका अर्ध्या अर्ध्या टक्क्यामुळं नोकरीतून मागे सरतायत आणि पर्यायी आत्महत्येचा विचार स्वीकारतायत. जरांगे पाटलांनी ही गोष्ट जाणली आणि तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्याकरता पाटलांनी प्राणाची बाजी लावली हो. सतरा दिवस उपोषण झालं तरी सरकारला दया नाही आली महाराज, तरी दया नाही आली. शेवटी दुसऱ्या टप्प्यामध्ये तर मराठा बांधव हळहळला, तळमळला. का लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि पाटील परत अजून पाच दिवस झाले उपोषण करतायत. हातामध्ये असा माईक लटलटत होता ना, घरून टीव्ही वरती आमच्या माय मावल्या आणि समाज बांधव पाहत होते, त्यांची काळज लपलपत होती महाराज. पाटील कमीत कमी पाणी तरी घ्या पाटील. समाजाला माहितीये की पाटील जर गेले ना तर पुन्हा समाजाला कुणी वाली नाही. हे मराठा समाजाचं नाव घेऊन राजकारण करणारी लोक समाजाचं हित करू शकत नाही. आपल्या दहा दहा पंधरा पंधरा पिढ्या आयुष्य आरामात बसून खातील अशी व्यवस्था करण्याचं काम ते करतायत. आणि आमची मुलं आज काम नाही, बेरोजगारी आहे, त्याच्यामुळे आत्महत्या करतायत. म्हणून पाटलांनी हे जाणलं मायबाप. पाटलाला मॅनेज करायचे यांनी थोडे प्रयत्न केले नाही. पाटील जरा कोपऱ्यात चला, कोपऱ्यात. पाटील म्हणले कोपरे न कापरे मला नाही वाकळत, जे बोलायचं ते इथं बोल. हो का? जरांगे पाटलांना खरं चांगलं घर सुद्धा राहिलं नाही महाराज. साधं घर आहे हो, पत्राचे पत्र नाही, सिमेंटचे पत्र आहे, मोटरसायकल सुद्धा नाही. आणि ते म्हणतात आहे काय अजून दोन एकर वावर आहे. मी तर म्हणेल अरे आहे दोनच एकर वावर, आहे दोनच एकर वावर, पण आख्या महाराष्ट्र सरकारला भारी ठरलाय अशी पावर म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील आहे.
म्हणून माझ्या मनोजदादाला सामान्य समजायचं नाही. संत नवती जगा माणसाच्या सारिके, माणसासारखे दिसत असले तरी असे जे कीर्तिमान पुरुष असतात ते सर्वसामान्य नसतात. समुद्र नदी नव्हे पैगा पाषाण म्हणून ये लिंगा. संत नवती जगा माणसाच्या सारिके. तुम्हाला जरांगे पाटील तुमच्या आमच्या सारखे सामान्य वाटतील. गडका गडाचे गडकरी सिदोजी विश्वासराव आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई या दोघांच्या सहवासात जिजाऊ राहतायत. जिजाऊंनी सकाळी उठावं, शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं मंदिर आहे, त्या शिवाई देवीच्या दर्शनाला जावं आणि त्या देवी पुढे गाराणं मांडावं. ग बये, या रयतेला अन्याय अत्याचार होताना आम्ही उघड्या डोळ्याने पाहतो. या रयतेला कुणी वाली आहे की नाही? कधीपर्यंत सहन करावं या महाराष्ट्राने? एके दिवशी जिजाऊ सकाळी उठलेले आहेत, स्नान केलं आणि शिवाई देवीची पूजा करायला बसल्या. जिजाऊंच्या कानावरती अचानक, आई ग आई, आई वाचवा वाचवा, हा हैवान मला उचलून नेतो, कुणीतरी माझं रक्षण करा. जिजाऊंच्या अंतकरणाला वेदना झाल्या. अरे कोणत्या माय माऊलीने टाहो फोडला, कुणीही आरोळे दिली. जिजाऊ तटकन उठल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या दिंडी दरवाजाकडे निघालेल्या आहेत. पण लक्ष्मीबाई म्हणजे त्यांच्या विहीनबाई धावत आल्या. कुठं जातासा वहिनी साहेब, तुम्ही सहा सात महिन्याच्या गरोदर, या अवस्थेत तुम्ही गडूदार होणार नाही, जाऊ नका. जिजाऊ म्हणतात, जाऊ दे ग बाई, कोण्या माय माऊलीची आबरू धोक्यात आहे ग, मी जर गेले नाही तर तिच्या आबरूवर हैवान हल्ला करतील, तिची आबरू वेशीला टांगली जाईल ग बाई, मला जाऊ दे. लक्ष्मीबाई म्हणतात, कोणा कोणाची आबरू वाचवणार तुम्ही? अहो गेल्या आठ दिवसापूर्वी एक नवीन सून गावामध्ये नांदायला आली आणि आपल्या ननंदेसोबत बाहेर काय निघाली, तर त्याच वेळेस पडली तिच्यावर त्या हैवानाची नजर. तिचं रूप सौंदर्य त्याच्या मनामध्ये भरलं, टाकला हात, उचलली, घोड्यावर टाकली आणि भोगली रानो माळ. अन्याय अत्याचार झाले, मातीचा कण निकण शहारला, हादरला, हंबरडा फोडला. पण धावून येईल तो कोण, वाचवेल तो कोण? मनाला वेदना झाल्या. तिचा दादला धावून गेला, मासा दादला धावून गेला, पण त्याच वेळेस निघाली त्या यवनाची शमशेर आणि सपासप वार झाले आणि उभा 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 जाग्यावर कापला मासा, जाग्यावर कापला. कोणा कोणाला वाचवणार तुम्ही, खाली जायचं नाही. अंतकरणाला वेदना होतात. जिजाऊ सदरेवरती बसलेले आहेत आणि विचार करतात, या रयतेला, या माय माऊलीला काही सुरक्षेचं जीवन नाही, कधीपर्यंत तिच्यावर हात टाकले जाणार, हे लांडगे लचके तोडत राहणार. पण तेवढ्यात एक हेर धावत धावत आलेला आहे, अंगाने घामाघूम झालेला आहे, अंग घामाने डबडबलेलं आहे, डोळ्यातून अश्रूच्या खळखळ खळखळ धारा वाहतात आणि मुजरा करता झाला, मासा घात झाला, घात झाला. जिजाऊ बोलता, अहो झालं काय सांगा, आम्हाला सहन होत नाही, बोला. आणि हेर बोलू लागला, मासाब तुमचे वडील लखोजीराव जाधव सोबत अचलोजी, रघोजी आणि यशवंतराव त्या देवगिरीच्या किल्ल्यावर त्या हजरत बादशाह शहेनशाला कुर्निसात करायला गेले मासाब, पण त्याच्या मनातलं काळं बेर कळालं नाही. अचानक सुलतान दरबारातून उठून गेला, यमनाच्या तलवारी निघाल्या आणि तुमच्या वडिलांचा, तुमचे दोन भाऊ आणि तुमच्या एका कोवळ्या वयाच्या भाषाचा भर दरबारात खून झाला मासाब. तुमच्या माहेरच्यांच्या रक्तानं देवगिरी नाहून निघाला मासाब, देवगिरी नाहून निघाला. उभ्या जागी जिजाऊ तटकन खाली बसल्या, मनाला वेदना होत आहेत. अरे ज्या जाधवरावांच्या जीवावर ही सुलतानी सत्ता उभी राहावी आणि त्याच जाधवरावांची भर दरबारामध्ये कत्तल व्हावी, कधी थांबणार हे अन्याय, कधी थांबणार हे अत्याचार? अंतकरणामध्ये दुःख आहे, दुःख आहे. जिजाऊंनी अन्न पाण्याचा त्याग केला का? एकेच दिवशी जिजाऊंचं माहेर संपलं. लखोजीराव जाधवांची, आबासाहेबांची कत्तल झाली, रघोजी यशवंतरावांची कत्तल झाली. कोवळ्या वयातला भाचा सुद्धा सोडला नाही हो. एकेच दिवशी माहेर संपलं. लक्ष्मीबाई म्हणतात, स्वतःचा स्वतःचा नाही मासा, कमीत कमी पोटातल्या बाळाचा तरी विचार करा, कमीत कमी त्याच्यासाठी तरी तुम्ही अन्न ग्रहण करा मासाब. जिजाऊ म्हणतात, आम्हाला काही गोड लागत नाही, आमच्या आबासाहेबांच्या ताकदीवर आणि सांडलेल्या रक्तावर ही आज निजामशाही उभा राहिली आणि आज त्यांची भर दरबारामध्ये कत्तल झाली. आमचं माहेर संपलं, आम्हाला काही गोड लागत नाही. पण तेवढ्यात लक्ष्मीबाई म्हणतात, अहो मासाब, तुम्ही सात आठ महिन्याच्या गरोदर आहात, तुम्हाला काही खाऊ नाही वाटत, तुम्हाला काही प्यावंसं नाही वाटत, चिंचा आवळी कैऱ्या बोर तुम्हाला काही डोहाळे नाही लागले मासाब. आणि मासाब उत्तर देणार तो दुसरा हेर धावत धावत आलेला आहे. दुसरा करता झाला, अत्याचार झाले मासाब, अन्याय झाले. जिजाऊ बोलतात आम्हाला सहन होत नाही, बोला. आणि हेर सांगू लागला, मासाब, भोसले घराण्याची कुलवधू, खेळोजी राजांची धर्मपत्नी, त्या पंचवटीवर स्नानास करता गेली मासाब. त्या महावत खानाची नजर तिच्यावरती पडली आणि दिवसा ढवळ्या घोड्यावर टाकून उचलून नेली मासाब. आता मात्र जिजाऊंच्या तळपायाच्या मस्तकाला गेलेली आहे आणि जिजाऊ सरळ गेल्या त्या शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आणि त्या शिवाई देवीला गाराणं मांडलं. अगं बये, तुला पाहावं तरी कसं? अगं दिवसा ढवळ्या माय माऊलीच्या आबरूवरती हात टाकतात, कुत्रे लांजगे लचके तोडतात. अगं बये ये, माझ्या उदरामध्ये असा पुत्र दे जो या अन्याय अत्याचाराला संपून टाकेल, जे या गोरगरीब रयतेचं स्वराज्य आणेल. जिजाऊ लक्ष्मीबाईला म्हणता, लक्ष्मीबाई तुम्ही म्हणता मला, तुम्हाला डोहाळे कशाचे लागले? सांगते सांगते माझे डोहाळे ऐका. आणि जिजाऊ उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या, चेहरा लाल बुंद आणि चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज, आणि कडाडल्या जिजाऊ, मला वाटतं चिरी टोप परिधान करावा, या अंगावरती चिलखत घालावं, लखलखती शमशेर म्यान करावी, वाघावर बसावं, टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर आणि आया बहिणींच्या अब्रूवर हात टाकणाऱ्या हैवानांची धड शिर उडवावी, त्यांची कत्तल करावी. आणि जिजाऊनी गाराणं मांडलं, अगं बये माझ्या उदरात असा पुत्र दे जे या रयतेचं स्वराज्य निर्माण करेन. हे अंबिके रणचंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त ही सिंहासने चिर फाडण्या मज पुत्र दे. अगं आई, हा अन्याय अत्याचार आता सहन होत नाही. जुलूम हाहाकार मातला धावून तू येई, जुलूम हाहाकार मातला धावून तू येई, जागी होई धाव ग शिवाई, जाग आई धाव शिवाई, हो जाग आई धाव शिवाई, जाग आई धाव शिवाई. अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अत्याचार झाला ग, प्राणकंठी आला ग, अन्यायाला फोडील वाचा पुत्र असा देई.
पाहता पाहता दिवस भरत आले आणि तो दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय
भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
आणि माझ्या राजांचा जन्म झाला महाराज. हे असंच झालं का? नाही नाही, अरे त्रास सहन केला मा जिजाऊंनी आणि तेव्हा कुठं हा राजा जन्माला आला महाराज. हळूहळू हळू बाळराजे लहानाचे मोठे होऊ लागलेले. जिजाऊंनी त्यांना भाला कसा चालवावा याचं शिक्षण दिलं, घोडा कसा या सह्याद्रीच्या कड्या कपारीत फेकावा याचं शिक्षण दिलं. आणि पाहता पाहता एक समाजाचं दुःख वेदना जाणणारा राजा हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला. जिजाऊंनी त्यांना एके दिवशी सांगितले, राजे चला आपल्याला पुणे परगण्यामध्ये या रयतेत फेरफटका मारून यायचं. एका घोड्यावरती जिजाऊ बसलेले आहेत, दुसऱ्या घोड्यावरती राजे बसलेले आहेत. अगदी चौदा पंधरा वर्षाचं वय आहे. हळूहळू हळू घोडा काही अंतर चालत गेला. राजांना एक चार पाच व्यक्ती येताना दिसल्या. काळी ठिकूर अंग पडलेली आहेत, अंगावरती वस्त्र नाहीये, पोटामध्ये अन्नाचा घास नाहीये, जीर्ण क्षीण झालेली काया आहे. त्यांना पाहिल्यानंतर राजांना प्रश्न पडला, अरे कोण असावेत, यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, अंगावर वस्त्र नाही, डोक्यावर सुखाचं छत्र नाही. आणि राजांनी जिजाऊला प्रश्न केला, मासाहेब कोण आहेत? आणि जिजाऊ, राजे ही तुमची रयत आहे. रयत आहे? हो, हा बळीराजा आहे. राजांना प्रश्न पडला, मासाहेब तुम्ही याला बळीराजा म्हणता, राजा कुठं असा असतो? राजाच्या अंगावर वस्त्र नसावेत मासाहेब, राजाच्या पोटाला पोटभर अन्न नसावं, राजाच्या डोक्यावर सुखाचं छत्र नसावं, असा कसा हा राजा? आणि जिजाऊने उत्तर दिलं, राजे जेव्हापासून त्या वामनानं बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि राजा पाताळात घातला ना, तेव्हापासून या बळीराजाचे असेच हाल आहेत राज. असं आम्हाला सहन होत नाही मासा, आम्हाला यांचे हाल पाहवत नाही. तुम्ही म्हणता आमची रयत आहे आणि आमची रयत या त्रास यातना सहन करत असताना आम्ही पुण्याच्या महालात राहावं नाही मासा. जिजाऊंना राजे प्रश्न करतायत आणि मग जिजाऊंनी ओळखलं हीच वेळ आहे, राजाच्या अंतकरणामध्ये स्वराज्याची ठिणगी पेटवली पाहिजे. आणि जिजाऊ बोलतात मग, राजे आता एकच करा, शिवकाळात नांदत होती शिवकाळात नांदत होती सुखात सारी ही प्रजा, सुखात सारी ही प्रजा. या म्हणून म्हणती शिवाजी माझा
म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा.
नाही भ्याला कुणाच्या बाला, हक्कासाठी लढला मर्द मराठा शिवबा माझा कधी कुणाला नडला.
कधी कुणाला नडला, कधी कुणाला नडला.
शिवरायाने आनंदाने, शिवरायाने आनंदाने केली सुखी ही प्रजा, केली सुखी ही सारी प्रजा.
शिवरायाने अपराधाला दिली बतावते. म्हणून म्हणते म्हणून म्हणते शिवाजी माझा
या जाणता राजा म्हणून म्हणते शिवाजी माझा. माझे शिवाजी राजे जाणते राजे झाले का? या रयतेचं दुःख राजाने जाणलं आणि जो दुःख जाणतो ना त्याला जाणता म्हणतात. कुणालाही जाणता म्हणतात का? नाही. आपल्याकडे जाणतेत पण टपू खाणारे. हा, लिंबू दी, मिरच्या दी, भावल्या दी, खाय टपू, असला जाणता नाही. अरे रयतेच्या अंतकरणातलं दुःख जो जाणतो ना त्याला म्हणतात जाणता राजा. माझे राजे जाणते राजे झाले. हळूहळू हळू राजे लहानाचे मोठे होऊ लागलेले आहेत. जिजाऊंनी राजाला वचन मागितलं, राजा या गोरगरीब रयतेचं तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं, त्याच्या डोक्यावर सुखाचं छत्र तुम्हाला धरायचं राजे. माझे राजेही साधे होते का हो? नाही नाही. राजा लगेच घोड्यावरून खाली उतरला, जिजाऊंना चरण स्पर्श केला आणि दिलं वचन, दिलं वचन मासाहिबा वचन पूर्ण करी, दिलं वचन मासाहिबा वचन पूर्ण कर.
बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावर, बाई माझा ग बसला घोड्यावर, शिवबा राजा ग बसला घोड्यावर.
शिवबारा राजांनी वचन दिलं आणि सरळ राजे गेले त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. त्या रायरेश्वरासमोर नतमस्तक झाले, डोकं ठेवलं, नमस्कार केला आणि त्या तलवारीने आपली करंगळी राजाने कापली आणि चर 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 रक्ताची धार त्या रायरेश्वरावरती लावली आणि बोलला, माझा राजा, हे रायरेश्वरा, या स्वराज्यासाठी सांडणार हे मर्द मराठ्याचं मावळ्याचं रक्त पहिल्यांदा सांडताय, यानंतर रक्त सांडेल, वैऱ्याचं सांडेल, गनिमाचं सांडेल, दुश्मनाचं सांडेल. आणि निघाला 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 माझा राजा.
आणि स्वारी केली गड तोरणा. गड तोरण्यावरती अवघे चारशे मावळे गेलेले आहेत आणि गड तोरणा राजांनी काबीज केला. जिजाऊंच, शहाजी राजांचं स्वराज्याचं स्वप्न, त्या स्वप्नाला तोरण त्या तोरणा गडाला बांधून लावलं महाराज. आज जिजाऊंची पुण्याई फळाला आली महाराज. माझ्या जिजाऊची पुण्याई
कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बाप राजा शिवबा मला आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची,
शपथ घेतली
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबा.
जय शिवराय. शिवकाळात नांदत होती सुखात सारी ही प्रजा, सुखात सारी ही प्रजा. या म्हणून म्हणती शिवाजी माझा
म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा राजा.
नाही भ्याला कुणाच्या बाला, हक्कासाठी लढला मर्द मराठा शिवबा माझा कधी कुणाला नडला.
कधी कुणाला नडला, कधी कुणाला नडला.
शिवरायाने आनंदाने, शिवरायाने आनंदाने केली सुखी ही प्रजा, केली सुखी ही सारी प्रजा.
शिवरायाने अपराधाला दिली बघाओ. म्हणून म्हणते म्हणून म्हणते शिवाजी माझा.
या जाणता राजा म्हणून म्हणते शिवाजी माझा.